उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सकाळीच पुण्यातील शनिवार पेठेतील तानपुरा पुलाची पाहणी केलेली आहे. यावेळी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या एका पुणेकर काकूंनी थेट अजित पवारांकडे कसब्याचे माजी आमदार ravindra dhangekar आणि विद्यमान आमदार हेमंत रासनेंची तक्रारच केली आहे. धंगेकर साहेबांना सांगून तेवढा कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावा अशी विनंती या पुणेकर काकूंनी अजित पवारांकडे केली आहे. आणि यावेळी काकूंनी अजित पवारांसोबत फोटो देखील काढला, तसंच त्यांच्यावर कविता केल्याचंही सांगितलंय.
मला एक फोटो तुमच्यावर काढायचा.
संदीप म्हणजे आपला पिंपरी चिंचवडचा संदीपचे वडील.
संदीप बेलसरे, पिंपरी चिंचवड लघुउद्योजक संघटना अध्यक्ष, आजारी माझा भाऊ तो.
मी ज्यावेळेस ताई हे झालो ना खासदार 91ला, असू दे.
नाही आला. हा, मला माझे भाचे ते. मी 75 वर्षाची आहे.
हो ताई, 75 वर्षाचे वाटत नाही.
संदीपची आत्या मी आणि ते भाऊ माझे आजारी होते खूप. आता तुम्ही घरी जाऊन भेटून आला.
भेटून आलो.
आणि अजयची सासू, अजय भोसले. खूप छान, खूप दिवाळीच्या शुभेच्छा.
तुम्हाला खूप खूप दिवाळीच्या खूप
आणि तुमच्यापर्यंत मी कविता केलेल्या कशा पोचवू तुमच्याविषयी मला.
करतो. थोडंसं एवढे काम आटोक्यात येऊ द्या, आम्ही त्याची नोंद घेतो आणि नक्की करून घेऊ.
आणि दादा आमच्या दादा आणि कचऱ्याचं पण नियोजन सांगा धंगेकर साहेबांना, कारण कोणी रासने साहेब आणि धंगेकर साहेब कोणी कुठे जायचं आम्ही तक्रार सांगतो.
काल भेटलं.
धन्यवाद.
Zee 24 Taas.